नमस्कार. लिलाव थांबल्यामुळे निरूपाला खूपच राग आलेला असतो, तर पंकजा आणि देविकाची सगळी स्वप्न भंगलेली असतात. त्यामुळे पंकजा आणि देविका खूपच चिडलेले असतात. तर निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र तिथे सत्यजित येतो आणि निरूपाचा हातच मुरगळतो आणि निरूपाला म्हणतो, निरूपा लायकीत राहायचं, माझ्या बायकोशी अशा पद्धतीने वागलेलं मला आवडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, मी शांतपणे तुझ्याशी वागतोय तर शांतपणे वागत जा, पण जर का माझ्याशी या पद्धतीने वागलीस ना तर मी काय करेन या गोष्टीचा अंदाजच तुला लागणार नाही आणि मला तर तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुझ्या मनासारखं होणार नाही. आणि धूमकेतू, तू ज्या पद्धतीने आज सगळं काही सावरलंस, खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूपच आनंद आहे. धूमकेतू, तू ज्या पद्धतीने आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप आनंदच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, अहो खरं तर तुमच्यामुळे माझ्या ते बळ आलं. खरं सांगू का हो, मला खरं तर तुमच्यामुळे या सर्व गोष्टी कळल्या आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे की मी आपल्या घराचा लिलाव थांबवू शकले. बाकी माझ्या मनात काही नाही. तेव्हा लगेच सत्यजित मीराजवळ जातो आणि मीराला जवळ घेतो आणि मीराला बोलतो, आज मला तुझा अभिमान वाटतो. तू स्वतःच्या नवऱ्यावरती लागलेले आरोप बाजूला केलेसच, पण आज तू घरासाठी उभी राहिलीस आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. खरं सांगू का, मला आज एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जरा शांत व्हा, मुळात तुम्हाला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीही बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे, ही गोष्ट तुम्ही कधीच विसरू नका. तेव्हा मात्र सत्यजित मीराला आधार देत असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा खरंच मला तुझी कमाल वाटते निरूपा. आजपर्यंत तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत चुकीचीच होती, पण तुला मात्र ते अजिबात पटतच नाही. खरं तर आमच्यावरती ही वेळ तुझ्यामुळे आली, पण तू मात्र समजून घेतच नाही. तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस आणि मला याच गोष्टीचं नवल वाटतंय. निरूपा, कधीतरी स्वतःचा गुन्हा मान्य कर.
कधीतरी स्वतःच्या मनाला विचार की तुम्ही चुकलात म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, तुझ्या चुकीचा अंदाज मला आहेच. तू ज्या पद्धतीने माझ्याशी बोलतेस ना ती पद्धतच चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा काहीच बोलत नाही आणि तिथून गप्प निघून जाते. निरूपा मोठ्याने बोलते, या घरात माझ्या शब्दाला काडी मात्रही मान नाही, पण आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. सगळं काही मला कळून चुकलंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेल. इकडे मात्र देविका मीराला बोलते, मीरा, कुणी सांगितलं होता नसता आगाऊपणा करायला? तुला काही गरज होती का? त्यावेळेला सुधाकर कसलाही विचार करत नाहीत आणि देविकाच्या थोबाडीत लावून देतात आणि देविकाला म्हणतात, देविका, खरं तर या प्रॉब्लेमची सगळी मूळ तू आहेस. तुझ्यामुळे आम्हाला आमचं घर सोडावं लागणार होतं, पण आज माझ्या सुनेमुळे हे घर वाचलं. देविका, खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, पण तुला मात्र कळणारच नाही, कारण तू ठरवलेलंच आहेस देविका, तुझ्याच मनासारखं वागायचं. आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय देविका, कधीतरी दुसऱ्याच्या मनाचा विचार कर. तेव्हा मात्र देविका बोलते, बस झालं बाबा, बस झालं, येता जाता मला टोमणे मारायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा बाबा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्याशी या पद्धतीने नीट बोलते, ती पद्धत चुकीची आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण प्लीज बाबा नीट विचार करा. तेव्हा मात्र ते खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पंकज, देविका एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज म्हणतो, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला माझा अपमान करता आणि माझ्याशी या पद्धतीने बोलता, पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही बाबा. तुम्ही ज्या पद्धतीने बोलता ना ती पद्धत चुकीची आहे आणि प्लीज बाबा हे सर्व थांबवा. मुळात तुम्ही असं का वागता तेच कळत नाही मला. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पंकज बायकोच्या तालावर नाचू नकोस, मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतं, पण मी मात्र शांत असतो का तर जाऊ देत, एक ना एक दिवस तुम्हाला तुमची चूक कळेलच. पण नाही, तुम्हाला मात्र तुमची चूक कळूच शकत नाही. आता मलाच कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात ते.
आणि काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्याच गोष्टीनुसार वागणार, बरोबर ना? पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा आणि मला लवकरात लवकर या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र देविका मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही आम्हाला बोलता, आमचा अपमान करता, पण जरा तरी विचार करा बाबा, तुमचं हे वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र देविका त्यांच्याकडे बघतच राहते आणि तिथून नीट निघून जाते. त्यावेळेला मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, देविका तोंड लपून कुठे चाललीस? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा तुला लवकरात लवकर सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यावीच लागणार. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण मी सुद्धा बघते ना, माझ्या विरोधात जाणं तुम्हाला किती सोपं पडतंय ते. देविकाचं हे उत्तर ऐकून सत्यजित बोलतो, कमाल आहे या मुलीची, जरासुद्धा लाज नाही या मुलीला, स्वतःचं तेच खरं करतेय, पण आता मात्र पुरे, आता मात्र मला अजिबात हिचं काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? आणि खरोखर मीरा सत्यजित देविका आणि पंकजला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.